So good morning guys, कसे आहात सर्व? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. सो आज आहे मंडे, आज आहे आपला वर्किंग डे. सो आज अं, आपलं अं, काय दोन दिवस काय बुकिंग घेतली नाही. सॅटर्डेला होती आपली बुकिंग, पण क्लायंटचीच गाडी घेऊन आपण गेलो होतो. तर काल पूर्ण संडेचा दिवस होता, तो काल पूर्ण दिवस फॅमिली बरोबर घालवला. अशा प्रकारे आज मंडे आहे आणि <laughs> आज कामाला सुरुवात केली. आजचे पण आपल्याला बुकिंग चांगले आहेत, दोन बुकिंग आहेत आज. सो दोन्ही पण चांगल्या बुकिंग आहेत, एक कॉर्पोरेट बुकिंग आहे आणि एक फॅमिली बुकिंग आहे. सो दोन्ही बुकिंग आज कंप्लीट करूया आणि आज दिवसभर काय काय होतंय, कसं काय काय होतंय हे तुम्हाला दोन्ही दाखवतो. चला बघत राहा आपला.
गाईज, गाडीमध्ये आलोय आता, गाडी सुरू केली आहे. क्लायंटचा पण फोन आलाय, एक अ, साडेआठ वाजताचा त्यांचा पिकअप आहे. अ, साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान त्यांनी बोलवलं होतं. सो जाऊया, त्यांना पिकअप करूया आणि अ, त्यांच्या लोकेशनवर जाऊया आणि मग भेटूया. चला. सो गाईज, आलोय आता आपण कल्याणला. पहिलं क्लायंटला पिकअप केलं. ॲक्च्युली शूटच नाही केलं आता काही, कारण इतकं घाईघाईमध्ये होते क्लायंट खूप. अ, त्यांची महत्त्वाची मीटिंग होती अ, ठाण्याला. तर ज- गेलो होतो आता टी सी एसला, ठाणा टी सी एसला. तिथे अ, त्यांची मीटिंग आटोपली, एक पंधरा वीस मिनिटाचीच मीटिंग होती. तिकडनं त्यांना क- परत पिक करून आलो आता क- कल्याणला. कल्याण आपलं रामबागमध्ये आहे आता. या बिल्डिंगमध्ये क्लायंट गेलेत, त्यांची अ, त्यांचं काहीतरी क्लिनिक आहे. सो तिथे गेलेत आता, तिथे एक अर्धा पाऊण तास लागेल. माझे मित्र आहे इथे रामबागेमध्ये, सो त्यांनाच भेटायला आलोय. हे काय बसलेत तिथे, सो त्यांना भेटूया आणि बघूया काय म्हणतात. खूप दिवस झा- खूप दिवसानंतर भेटायला आलोय त्यांना. जाऊया, भेटूया त्यांना आणि बघूया काय म्हणतात, कसं काय. मग भेटला आता मित्राला, आता निघालोय तिथून आणि बरं वाटलं, खूप दिवसाने त्यांना भेटलो, काम बोलणं वगैरे झालं. आता निघालोय अंबरनाथसाठी. जाऊया अंबरनाथला. क्ला- अंबरनाथ म्हणजे क्लायंटचा फोन आल्याशिवाय तर निघू शकत नाही. सो थांब, वेट करूया थोडं पुढे जाऊन. अंबर क्लायंटचं बिल्डिंग थोडं इथे ऊन आलंय ना, सो गाडी लावली होती सावलीत, पण तिथे पण ऊन आलंय आता. तर लावूया पुढे गाडी आणि अं, जाऊया, वेट करूया. चला.
मित्रांनो, अशा प्रकारे आपली आजची ट्रिप एंड झाली आणि क्लायंटला ड्रॉप केला आता त्यांच्या कंपनीमध्ये. बघू शकता ही कंपनी आहे त्यांची, इथे त्यांना आता ड्रॉप केलाय आणि आता थांबलोय थांबलोय म्हटलं घरी चाललोय, थोडं फ्रेश झालो इथेच कंपनीमध्ये, घरी चाललोय. आज आहे खूप महत्त्वाचा दिवस आपल्या घरच्यांसाठी. सो गाडीत बसतो आणि पहिले तुम्हाला सांगतो, चला. सो मित्रांनो, आज आहे आपल्या घरी खूप महत्त्वाचा दिवस आहे. अशा प्रकारे आजचं काम तर संपलंय, फर्स्ट ट्रिप संपलंय, काम नाही संपलं, आपली फर्स्ट ट्रिप आजची संपलेली आहे आणि क्लायंटला ड्रॉप पण केला आता. आज आहे आपल्या घरात खूप महत्त्वाचा दिवस. सो आज आहे माझ्या लहान भावाचा, म्हणजे तीन नंबर भावाचा बारा ट्वेल्थचा रिझल्ट आहे. सो <laughs> घरी त्याची कालपासून कर्फ्यू लागला आहे त्याला. तो आज कर्फ्यू उठेल का तसाच राहील हा त्याच्या आता एक वाजता रिझल्ट आहे. सो आज बरं झालं आपण लवकर पण आलोय, रिझल्ट पण आपल्याला लगेच <laughs> बघायला भेटेल. मला वाटलं दोन तीन वाजतील यायला रिटर्न, पण क्लायंटचं काम फटाफट झालं. सो ते एक बरं झालं. तर जाऊया, रिझल्ट पण बघूया आणि जाता जाता बघूया काय होतंय. तर मित्रा, अजून एक गोष्ट मला शेअर करायची होती. ज्या मित्राला मी आता मगाशी भेटायला गेलो त्याचा माझ्या आयुष्यात खूप मोठा रोल आहे ॲक्च्युली. तर सो आज मी तुमच्याशी बोलतोय ना, तर ह्याच्या मागे त्याचा खूप मोठा पाठिंबा आहे. सो मध्ये मी खूप आजारी असल्या, हॉस्पिटलाइज होतो तो त्या एकोणीस वीसच्या दरम्यान. सो त्या दरम्यान त्या माणसानी, म्हणजे म्हणतात ना की तुम्ही अडचणीत असाल तर देव कसं ना कसं तुम्हाला मार्ग देतोच. सो तो त्या तो मार्ग दाखवायचा तो दुवा झाला आणि त्याच्या मार्फत तो मार्ग भेटला. जर त्याने जर तो मार्ग सुचवला नसता किंवा दाखवला नसता, सो मला नाही वाटत की मी तुमच्याशी आता व्यवस्थित बोलू शकलो असतो का नसतो, किंवा बोलत असतो की नाही हे पण. तो अशा प्रकारे जेव्हा कधी पण मी तिथे जातो तर त्यांना भेटूनच पुढे जातो किंवा त्यांना भेट भेटतोच तिथे. सो असं आहे काही. आता झालंय आजचं, जाऊया घरी फटाफट. लवकर आलोय तर जेवण वगैरे पण घरी करूया, कारण आपली नेक्स्ट ट्रिप आहे चार वाजता आता मला. तर जाऊया पटकन घरी जाऊया आणि जेवण करतो आणि मग बघूया रिझल्ट काय आहे तो मी शेअर करीन तुमच्याशी आणि बघू काय काय होतंय. चला.
मित्रांनो, गुड इव्हनिंग आहे, सॉरी, गुड आफ्टरनून मित्रांनो. सो अशा प्रकारे आपल्या भावाचा कर्फ्यू उठलेला आहे आणि तो पास झालेला आहे चांगल्या मार्काने, चांगल्या पर्सेंटने. सो आता चाललोय, चार वाजता आपला पिकअप आहे. चाललोय आता पिकअप करायला क्लायंटला. जाऊया, त्याला पिकअप करूया क्लायंटला आणि क्लायंटच्या लोकेशन जाऊन भेटतो तुम्हाला. चला, आलोय आता गाडीमध्ये, गाडी सुरू केली. सो एसी पण चालू केलं, थोडं गरम हवा आहे ना गाडीमध्ये, सो त्याच्यासाठी थांबलोय. आता एसी चालू करून दे. सगळी गाडी गरम हवा जी आहे, विंडो ओपन केली आहे, गरम हवा सगळी बाहेर निघेल. सो मित्रांनो, लागलाय आपल्या भावाचा रिझल्ट आज. पर्सेंटेज पण चांगले ठीकठाक पडले, पण ठीक आहे, <laughs> जे अपेक्षा होती त्याच्यापेक्षा तरी चांगलंच झालंय. आणि सो ऑल the best त्याला पुढचं आयुष्य, पूर्ण करिअरसाठी. आणि आता जाऊया आपल्या कामाला, सेकंड इनिंगला चालू करूया आपल्या आजच्या. सो आपली आजची सेकंड इनिंग चालू होते, म्हणजे आपली आता सेकंड ट्रिप आहे. सो ती आहे अंबरनाथवरूनच आपल्याला नेरळला न्यायचं आहे क्लायंटला. तिकडे लग लग्न आहे, त्यासाठी घेऊन जायचं आहे क्लायंटला. जाऊया, त्यांना फटाफट पिक करूया. त्यांचा का आता फोन जस्ट आता फोन आला होता, तो जाऊया पिक करूया क्लायंटला आणि पोहोचूया नेरळला. आपल्याकडे तीन चार तासाचा टाइम आहे, सो थोडं बघूया काय तिथे बघण्यासारखं आहे, फिरण्यासाठी सारखं आहे, जाऊया फिरूया. चला बघूया काय होतं आज. चला. सो गाईस, आलोय आता क्लायंटच्या लोकेशनवरती. मगाशी घरी येऊन जेवलो आणि तसंच खूप असं जेवण करून दुपार खूप दिवसानंतर आज दुपारची झोप घेतली, त्यामुळे जे झोपलो ते असं पूर्ण हेल्दी हेल्दी वाटायला लागलं आता. सो मी हा आता थोडं वॉक करतोय, कस्टमर येतोपर्यंत एक दहा मिनिटं लागणार आहे अजून त्यांना यायला. थोडा वेळ वॉक करूया आणि वाट बघूया. गाडी लावली इथे, बघू शकता. सो तोपर्यंत वॉक करूया कस्टमर येस तोपर्यंत, आणि मग आले की त्यांना घेऊन निघूया नेरळ. चला. सो गाईज, आलोय आता लग्न इथे लोकेशन वरती क्लायंटच्या. गाडी गाडी इथे कियाच्या पलीकडे पार्क केली आणि थांबलो इथे हवेला, थोडं मस्त हवा आहे. हे इतकं आतमध्ये आहे, नेरळ पासून दहा किलोमीटर आतमध्ये आहे आणि पूर्ण खेडेगाव आहे तिथे. सो आलोय आता, बघूया काय काय प्लीज काय काय होतं आतमध्ये पण जाऊया, बघूया लग्नाचं वातावरण कसं आहे ते. चला.